तर नाशिकच्या कपिलेश्वर मंदिरात देखील अगदी पहाटेपासूनच दर्शनाच्या रांगा लागलेल्या आहेत. भक्तांनी गर्दी केलेली आहे. नववर्षाची सुरुवात जी आहे ते सगळे भक्त देवाच्या दर्शनाने करतायत आणि त्यासाठीच नाशिकमधल्या कपिलेश्वर मंदिराबाहेरची ही दृश्य. चंदन पूजाधिकारी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चंदन, अनेक जणांनी आता नववर्षाचं स्वागत जे आहे ते देवाच्या दर्शनाने करायचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी जी दृश्य आपण पाहतोय त्यात कपिलेश्वर मंदिराबाहेर भक्तांची मोठी मांदियाळी पाहायला मिळते.
खरं तर आपण बघतोय की नवीन वर्ष, नवीन हर्ष, नवा संकल्प घेऊन हे सगळे भाविक जे आहेत ते आता देवदर्शनासाठी घराबाहेर पडलेले आहेत. नवीन वर्षाची सुरुवात कुठेतरी देवदर्शनानं करण्यासाठी मंदिरांमध्ये नाशिकच्या वेगवेगळ्या मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती भाविकांची बघायला मिळते आहे. मी सध्या नाशिकच्या ऐतिहासिक अशा कपालेश्वर मंदिरात आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीनं भाविक हे नवीन वर्षाचं स्वागत हे देवदर्शनानं करण्यासाठी घराबाहेर पडलेले आहेत. मागचं संपूर्ण वर्ष जर आपण विचार केला तर अत्यंत कष्टप्रद, अत्यंत संकटांनी युक्त असं हे संपूर्ण मागचं वर्ष होतं. अनेकांना आपले प्रियजन गमवावे लागलेत, अनेकांना आपल्या नोकऱ्या गमवाव्या लागल्या आहेत. मोठं नुकसान जे आहे ते या ठिकाणी मागच्या वर्षी सर्वसामान्यांना सोसावं लागलेलं आहे आणि त्याच्यामुळे किमान येणारं वर्ष हे सुखाचं निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी भाविक जे आहेत ते नतमस्तक होताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. नाशिकचं त्र्यंबकेश्वर असेल, कपालेश्वर मंदिर असेल, काळाराम मंदिर असेल किंवा शिर्डी मंदिर असेल, या सगळ्या तीर्थक्षेत्रांवर भाविकांची आज सकाळपासूनच गर्दी जी आहे ती खरं तर बघायला मिळते आहे. मागचं संपूर्ण वर्ष हे सगळे मंदिरं बंद होते आणि त्याच्यामुळे आता नवीन वर्ष जे आहे ते कुठेतरी देवदर्शनानं सुरू व्हावं अशा पद्धतीनं वातावरण जे आहे ते नाशिकमध्ये बघायला मिळत आहे.
अगदी
अर्थात या ठिकाणी भाविकांची गर्दी जरी बघायला मिळत असली तरी मास्क वापरून आणि त्याचप्रमाणे सोशल डिस्टन्सिंग राखून या ठिकाणी भाविक जे आहेत ते मंदिरांमध्ये आपल्याला दर्शन घेताना बघायला मिळत आहेत.
निश्चितच.
एकूणच एका नव्या अपेक्षेसह एक नवा संकल्प करून सर्वसामान्य भाविक जे आहेत ते आता परमेश्वराच्या चरणी नतमस्तक होत आहेत आणि किमान 2021 हे निर्विघ्नपणे आनंदात पार पडावं अशा पद्धतीची प्रार्थना हे सगळे भाविक या ठिकाणी मंदिरांमध्ये करताना बघायला मिळत आहेत.
नक्कीच चंदन, अगदी निश्चितच. धन्यवाद चंदन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.